Five, four, three, two, one.
Malegaon पोलिसांकडून तेवीस चोरीच्या मोटारसायकली जप्त, दोन आरोपींना अटक. मालेगाव दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस मालेगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत तेवीस चोरीच्या मोटारसायकली अंदाजे किंमत आठ लाख वीस हजार रुपये किमतीच्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी दोन सराईत आरोपींना अटक करण्यात आली आहे. कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये दाखल एका गुन्ह्याच्या तपासादरम्यान जुलै चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी भाऊसाहेब उत्तम चव्हाण वय छत्तीस याला डी के चौक परिसरातून ताब्यात घेतले. चौकशीत त्याने मोटारसायकल चोरीची कबुली दिली. पोलीस कोठडी दरम्यान चव्हाण याने मालेगाव आणि परिसरातून बावीस मोटारसायकली चोरल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याचा साथीदार साक्री जिल्हा नंदुरबार यालाही पकडले. चव्हाणकडून बारा आणि न्हानू जाधव नंदुरबारकडून दहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. याशिवाय गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल मिळून एकूण तेवीस मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू आणि अतिरिक्त कार्यभार श्री नितीन गणापुरे व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. चोरीला गेलेल्या मोटारसायकलींच्या मालकांनी कॅम्प पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी केले आहे.
माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील सर यांच्या आदेशाने, त्याचबरोबर श्री तेगबीर सिंग संधू सर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव परिमंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली जे चोरीच्या मोटरसायकल्स आहेत त्यांच्या विरोधात एक मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने अ, कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण दोन आरोपींच्या ताब्यातून जवळपास तेवीस मोटरसायकल या या ठिकाणी रिकव्हर करण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. येथील डीबीची डीबीची टीम, त्याचबरोबर येथील पी आय यांना विशेष याचं श्रेय द्यावं लागेल. आरोपी अ, यामध्ये दोन आरोपी आहेत. एक आहे भाऊसाहेब उत्तम चव्हाण, दुसरा आहे नानू भगवान जाधव. भाऊसाहेब उत्तम चव्हाण हा सोयगाव येथील राहणार आहे, तर अ, नानू जाधव हा जैताने साक्री येथील राहणार आहे. भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून आपण बारा मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि त्या मोटरसायकल विकत घेऊन त्यांची नंतर विल्हेवाट लावणारा त्याचा साथीदार नानू जाधव याच्याकडून दहा मोटरसायकल, अशा एकूण बावीस आणि अ, ती मोटरसायकल अ, विक्री करत असताना भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून एक, अशा एकूण तेवीस मोटरसायकल या ठिकाणी आपण जप्त करण्यात यश प्राप्त केलेलं आहे.
हा दोघांवर याच्या अगोदर पण गुन्हा दाखल झालेला आहे.
काही F I R वगैरे आहे का?
या गुन्हेगारांची पार्श्वभूमी.
हो, या गुन्हेगारांची पार्श्वभूमी आहे, त्यांच्या विरोधात असे गुन्हे दाखल आहेत, त्याचाही पोलीस शोध घेत आहेत. यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले ना आपण,
हो, अटक आहे, एक अटक आहे, अटक आहे, आरोपी अटक.
आरोपी अटक आहेत, त्यांचा पीसीआर आम्ही लवकरात घ्या- लवकर घेणार आहोत. त्यानंतर याच्या पुढे जे काही अ, त्यांच्यावर गुन्हे असतील त्याचाही शोध घेण्यात येईल. त्याचबरोबर नागरिकांना मी आवाहन करतो की या ठिकाणी त्यांनी त्यांचे जवळचे जे मोटरसायकल चो- ज्यांच्या ज्यांच्या चोरी गेलेले असतील त्यांनी त्यांची कागदपत्रे या ठिकाणी सादर करावीत, मोटरसायकल व्हेरीफाय कराव्या, चेसिस नंबर, इंजिन नंबरच्या साहाय्याने आणि त्यांच्या मोटरसायकल त्यांना परत देण्यात येईल.
मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे येथे मार्च महिन्यामध्ये मोटर वाहन चो- मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा दाखल होता. त्या चोऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात आमचं अ, जे गुन्हे उघडकीस पथक आहे, डीबी पथक, ते त्या पद्धतीने त्याचा शोध घेत होते. बऱ्याच जणांना त्यांना एका संशयित अ, व्यसनावर संशय असल्यामुळे त्याच्या मागे लागले, सापळा रचला आणि खूप अ, रात्रंदिवस मेहनत घेतली आणि त्याच्या मागावर राहून तो एक गाडी विक्री करत असण्या प्रयत्नात असताना त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे ताब्यात घेतल्यानंतर त्याचा अटक केलं, त्याच्याकडनं ती गाडी जप्त केली. त्यामध्ये अधिकची चौकशी केली त्याच्याकडनं, तर त्यावेळेस त्याने एकूण आतापर्यंत ती एक सुरुवातीची गुन्ह्यातली गाडी व्यतिरिक्त बावीस गाड्या त्याने आपल्याला काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी दहा बारा गाड्या आपण त्याच्याकडनं जप्त केल्या आणि दहा गाड्या ज्याला त्याने विकलेल्या होत्या त्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तीकडनं आपण जप्त केलेल्या आहेत. यामध्ये दोन आरोपी करण्यात आलेले आहेत. यामध्ये एकूण आतापर्यंत तेवीस चोरीला गेलेल्या गाड्या आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील असतील, इतर हद्दीमधील असतील, तेवीस चोरीच्या गाड्या आपण इथे अ, र- जप्त केलेल्या आहेत. आणि हे मोठं यश आमच्या या डीबीच्या पथकाने आहे. माननीय एस पी सर असतील, आमचे मा- आदरणीय ॲडिशनल एस पी सर असतील, आमचे डीवायएसपी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही एक मोहीम आम्ही राबवलेली आहे. आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनचे जे काही डीबी पथक आहेत त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि ह्या एक चांगली कामगिरी आमच्या या डीबी पथकाने करण्यात आलेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की जर तुमची गाडी चोरीला गेलेली असेल तर त्या गाडीच्या कागदपत्र घेऊन ह्या ज्या जप्त झालेल्या गाड्या आहेत यांच्याशी पडताळणी करावी. जर आपली गाडी असेल तर ती योग्य ती आपली प्रक्रिया पूर्ण करून ती गाडी आपण घेऊन जायची आहे. आणि नागरिकांना आवाहन करतो की गाड्या ज्या असतील त्या बाहेर लावत असताना व्हील लॉक वगैरे लावून आणि सुरक्षित ठेवण्याचा आपला प्रयत्न राहील, अशा पद्धतीने गाडी पार्क करायची आहे.
किती पण मुद्देमाल हस्तगत?
अ, आतापर्यंत आपण बावीस तेवीस गाड्या आपण अ, केलेल्या आहेत. त्यामध्ये एकूण आठ लाख वीस हजार एवढ्या किमतीचा मुद्देमाल आपण इथं जप्त केलेला आहे. यामध्ये आमच्या डीबी पथकातले अ, जे आहेत ते सचिन गोसावी, हितेश भांबरे, रूपचंद पारधी, दीपक एंबाडे, राजेंद्र सिंग राजपूत, हर्षल पवार, लखन पवार हे सर्व आमचं पथक होतं. या पथकाने ही कामगिरी केलेली.